डोंबिवली एम आय डी सी मिलापनगर निवासी भागात एम आय डी सीकडून नाले दुरुस्तीची कामे हाती घेण्यात आली आहेत मात्र पावसाळा तोंडावर आलेला असताना ही कामे अद्यापही संत गतीने सुरू आहेत तर काही कामे रखडल्याची दिसून येत आहे या नाल्यांच्या कामासाठी काही ठिकाणी पाणी अडवल्याने परिसरात दुर्गंधी पसरली आहे मिलापनगर परिसरात पावसाळ्यात अनेक ठिकाणी पाणी साचते त्यामुळे नाल्यांची कामे पावसाळ्याआधी पूर्ण न झाल्यास अनेक ठिकाणी पाणी साचण्याची शक्यता असून नागरिकांना त्रासाला सामोरे जावे लागू शकते अनेक ठिकाणी ही नाल्यांची कामे अद्यापही रखडलेली आहेत तर काही ठिकाणी हे कामे निकृष्ट दर्जाची झाली असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय पावसाळ्यात या अर्धवट नाल्यांमुळे पाणी तुंबल्यास नागरिकांचे हाल होण्याची शक्यता वर्तवत पावसाळ्यापूर्वी नाल्यांची कामे पूर्ण करावीत अशी मागणी रहिवाशींनी केली आहे आम्हाला त्रास म्हणजे असं आहे हे एकदा गेले ना की पुन्हा कोणी करणार नाही आणि त्या शिगा वगैरे ओपन आहेत पाणी तुंबणार पावसामध्ये आणि भिंतीलगत जे आमचे आम्ही काम केलेलं होतं ते तोडफोड करून गेलेले आहेत ते हे पूर्ण काम का हो झालं असं वाटतंय का तुम्हाला तुम्ही बघा पूर्ण झालेलं नाही हे अर्धवट ठेवून जाणार आहे आणि वास किती आहे त्याच्यामुळे हे पाणी बंद केलं आहे इकडचं वरून येणारं पाणी बंद केलं आहे त्याचा वास येतो हे, हे पाणी इथे बंद केलं आहे त्याचा वास येतो मच्छर वगैरे भरपूर झाले त्याच्यामुळे किती महिन्यापासून काम सुरू आहे हे काय हे, का? हे असं अर्धवट काम जवळजवळ दीड एक महिन्यात झाला आणि आता तुमची मागणी काय आहे आमची मागणी आहे हे काम सगळं पूर्ण करून द्यावं आमच्या भिंतीलगत जी कॉन्क्रीट तोडलेलं आहे ते त्यांनी व्यवस्थित प्लेन करून द्यावं आणि वा पाणी चालू राहिलं की मच्छर वगैरे किंवा वास येणार नाही ना आपलं नाव काका माझं नाव उल्हास सावंत ब्युरो रिपोर्ट जनशक्ती डोंबिवली अरे तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि राहा अपडेट